डागवाले मळ्यात मोठ्या थाटामाटात बैलपोळा सण साजरा. गेल्या वीस वर्षापासून जाधव व डागवाले परिवार मोठ्या दिमाखात पोळा सण साजरा करीत आहेत. या बैलपोळ्याच्या निमित्त आयोजित मिरवणुकीत संत तुकाराम महाराजांच्या नगाऱ्याच्या पालखीतील मानाची बैलजोड असल्याने नगरकरांच्या उत्साहात भर पडली आहे. दरवर्षी खंड न पाडता गेल्या वीस वर्षापासून बैलपोळा सण डागवाले परिवार साजरा करीत आहे. ही कौतुकास्पद बाब आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांनी केले आहे.
आज या ठिकाणी सगळ्यांचाच जीवाभावाचा जो प्राणी आपण प्रामाणिक मानला जातो किंवा जो शेतकऱ्याला त्याच्या उपजीविकेकरता मदत करतो तो म्हणजे बैल हा प्राणी आहे. आणि याचा आपण वर्षातून एकदाच एक सण साजरा करतो, तो म्हणजे बैलपोळा. आणि आज या ठिकाणी गेल्या वीस वर्षापासून सुप्रभात दूध फार्म आणि रुबाब उद्योग समूह सनी जाधव आणि किशोरजी डागवाले व डागवाले परिना परिवार यांच्या वतीने हा पोळ्याचा सण ह्या ठिकाणी दिमाखात साजरा होत आहे. त्या ठिकाणी आपण आमच्या मागे पाहिलंच असेल की चांगल्या प्रकारे बैल सजवलेले आहेत. त्या ठिकाणी बैल पोळ्याचा सण हा त्यांच्याकडं उत्सवात साजरा होत आहे. या ठिकाणी ह्या कुटुंबावर प्रेम करणारे सर्व त्यांचे मित्रमंडळ असन आणि सर्व नातेवाईक असतील ह्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि कार्यक्रमाला आता बैलपोळ्याच्या मिरवणुकीकरता ते बैल तयार आहेत. ते गावात देवाकडे जा देवापाशी जाऊन तिथं देवपूजा करून बैलांची पूजा करून ते परत घरी आल्यावर त्यांना ओवाळतात आणि बैलांचं लग्न लावलं जातं शास्त्राप्रमाणे. तरी आज गेल्या वीस वर्षापासून हा सण ते खंड न पडता तो साजरा करत आहेत. तरी ह्या ठिकाणी ह्या वर्षी जो त्यांनी जोड आणलेला आहे, हा मागच्या वर्षी तुकाराम महाराजांच्या नगाऱ्याच्या पालखीला तो नगाऱ्याच्या गाडीला तुकाराम महाराजांच्या पालखीत तो जोड होता आणि आज ह्या ठिकाणी ती जोड नगर शहरात आपल्या दाखल झालेली आहे आणि त्याची आज मिरवणूक आहे. तरी मी पूर्ण सर्व शेतकरी बांधवांना त्याचसोबत डागवाले परिवार आणि जाधव परिवाराला जगताप कुटुंबाच्या वतीने संग्राम आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
डागवाले मळा येथे सुप्रभात दूध फार्म व रुबाब उद्योग समूह यांच्या वतीने बैलपोळा सण पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी बैलांना रंग देऊन आकर्षक फुलांनी सजवण्यात आले होते. सौ आशाताई डागवाले यांनी बैलाचे औक्षण केले.
नगर शहरामध्ये म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आज बैल सण बैलपोळ्याचा सण अत्यंत उत्साहामध्ये या संपूर्ण शहरामध्ये सुरू आहे. आणि त्याचाच भाग म्हणून गेल्या दहा ते बारा वर्षापासनं सुप्रभात दूध फार्म व रुबाब उद्योग समूह या दोन्ही फर्मच्या संयुक्त विद्यमानाने ह्या वर्षी देखील अत्यंत भव्य दिव्य असा पोळ्याचा उत्सव आपण साजरा करतोय. हा साजरा करत असताना आपण पाहिला असाल का या आधुनिक युगामध्ये ट्रॅक्टरच्या शेतीला जास्त प्राधान्य देत असताना सुद्धा आम्ही आमची संस्कृती, आपलं मराठीपण जपण्यासाठी आज आपण पाहिलं असेल का सहा बैल आम्ही पाळतोय. त्याचा कुठं म्हणजे शेती सगळी ट्रॅक्टरनेच करतो, पण एक हाऊस आणि हे कुठंतरी जपलं पाहिजे म्हणून आज आपण हे सहा बैल आमच्या इथं आज आहे. आणि आपण पाहिलं असेल की सगळीकडे चालू आहे की गोवंश हत्येच्या प्रकरणामध्ये आज जर पाहिलं असेल की आमचेच कार्यकर्ते सुद्धा जर कुठं बाजारामध्ये असू द्या, कुठं असू द्या, खाटकांकडं किंवा कापण्यासाठी जर गाय असू द्या, बैल असू द्या, जर जात असेल तर आम्ही प्रतिबंध करण्याचं काम आमचे कार्यकर्ते सुद्धा करत आहे. आणि निश्चित आज ते जोपासलंच पाहिजेत, आज ती काळाची गरज आहे. आज आम्ही तर आमच्या पाहुण्यांना, मित्रपरिवारांना, म्हणजे माझी सांगा उदाहरणार्थ सांगायचं, आमची बहीण आहे त्या की पुण्याला आहेत, आमच्या भाच्यांना, त्यांच्या मुलाला सुद्धा पोळा कळला पाहिजे. आपण ही संस्कृती जपतोय, त्यासाठी सर्वांना निमंत्रित केलं आहे. आमचे सर्व नातलग, मित्रपरिवार, आमचे कार्यकर्ते इथं सर्व उपस्थित राहिलं, त्यांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो. मी माझ्या वतीनं, सुप्रभात दूध फार्मच्या वतीनं व रुबाब उद्योग समूहाच्या वतीनं सर्वांना पोळ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
मोठ्या थाटामाटात बैलांची पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप, माजी नगरसेवक किशोर डागवाले, प्राध्यापक माणिक विधाते, बाळासाहेब भुजबळ, गोरख डागवाले, विनोद पुंड, अशोकराव जगधने, राजेंद्र लेंडकर, राजेंद्र जाधव, रोहन डागवाले, रोहित डागवाले, अक्षय जाधव, सनी जाधव, रेमुल गवळी, दत्ता गाडळकर, नितीन डागवाले, ओंकार लेंडकर, अतुल दातरंगे, रोहन लेंडकर, सुहास पाथरकर, अनिल शिंदे, सचिन भिंगारकर, ब्रिजेश ताठे, संदीप नामदास, किरण ताकपेरे, सचिन पाथरकर, मयूर सैंदाने, अनिल धाडगे, मंगेश तळवले, रवी साळुंके, यश डागवाले, तेजस डागवाले, अक्षय दातरंगे, मंथन डागवाले, ऋषी पिलगर, दीपक पिलगर, संकेत बालटे आदी उपस्थित होते.